शेतीमालाला भाव द्या या मागणीसाठी प्रहार संघटनेने उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या पोस्टरला टमाटे फेकून मारले व त्यांचा अवमान केला या घटनेबाबत सोलापुरातील राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे प्रदेश उपाध्यक्ष किसन जाधव यांनी प्रहार संघटनेच्या पदाधिकाऱ्यांना मानवोपचाराची गरज आहे शेतमालाला भाव देणे हे उपमुख्यमंत्र्यांच्या हाती नाही तरी प्रहार संघटनेच्या पदाधिकाऱ्यांचा त्यांनी निषेध केला आहे भाव मिळत नाही म्हणून प्रहार संघटने उपमुख्यमंत्री सर्वप्रथम मी प्रहार संघटनेचा निषेध व्यक्त करतो निदर्शन करणाऱ्या बारीक पूर्तीच्या लोकांना शेतीमाला अनुभव सरकार देत नसतं कृषी मूल्य असते कुठल्याही आंदोलनाची या लोकांना अनुभव नाही अशा आंदोलकांना खर तर मानसोपचार तज्ञांची गरज आहे असे वाटते प्रहारचे नेते यापूर्वी मंत्री होते त्यांनी त्यांना आता तोंड जागा दाखवायला जागा नसल्यामुळे अशा आंदोलनामधून स्वतःची बाजू मांडत आहेत अशा वाटते आता जवळच स्थानिक स्वराज्य निवडणुका आलेल्या आहेत त्यामुळं संघटनेच्या माध्यमातून काहीतरी आपण करत आहोत असं सोळापूरकरांना दाखवण्याचा हा प्रकारच्या मानिस बुद्धीच्या कार्यकर्त्यांचा उद्देश दिसून येतोय त्यांना खरोखरच मानसिकार करण्याची आवश्यकता आहे याची त्यांनी दखल घ्यावी मराठी चॅनलला सबस्क्राईब करा बेल बटनला क्लिक करा व लाईक करायला विसरू नका